News M H twenty nine, आवाज सर्वसामान्यांचा.
यूथ मूव्हमेंट ऑफ महाराष्ट्राच्या यवतमाळ युनिटतर्फे रक्तदान शिबिराचे यशस्वी आयोजन. पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा पंधराशेवा जन्मदिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कळम चौक, यवतमाळ येथील शाहीन हॉलमध्ये मेगा रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. पैगंबर हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जन्मदिनी त्यांच्या उपकार, सेवाभाव व मानवतेच्या आदर्शाची आठवण म्हणून दरवर्षी रक्तदान शिबिर घेण्यात येते. यावर्षी विशेष महत्त्वाचे ठरणारे कारण म्हणजे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांची ही पंधराशेवी जयंती आहे, जी संपूर्ण समाजात आनंद व भक्तिभावाने साजरी केली गेली. या पवित्र व समाज उपयोगी कार्यात उपस्थित राहण्याकरिता यवतमाळ शहरातील सर्व संघटनांना उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले होते. त्यास उत्तम प्रतिसाद देत पोलीस अधिकाऱ्यांसह विविध संघटनांनी भेट दिली. रक्तासाठी एका माणसाला दुसऱ्या माणसांवर अवलंबून राहावे लागते. माणूसच माणसाची रक्ताची गरज भागवू शकतो. त्यामुळेच रक्तदान शिबिरे आयोजित करून मानवी रक्त गोळा केले जाते. गोळा केलेले रक्त आवश्यक ती प्रक्रिया करून गरजेप्रमाणे वापरले जाते. यवतमाळ येथील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील रक्तपेढीला तसेच यवतमाळ येथील शौर्य ब्लड बँकला देखील यावेळी रक्तपिशव्या देण्यात आल्या. सकाळी दहा पासून तर पाच वाजेपर्यंत तीनशे साठ रक्तदात्यांनी रक्तदान केले. यात प्रामुख्याने पंचवीस गैरमुस्लिम बांधवांकडून देखील रक्तदान करण्यात आले. आधार फाउंडेशनचे संस्थापक अर्चना वैधाने व वर्षा मॅडम, निस्वार्थ फाउंडेशनचे बाबुळकर व चमू, एन जी ओ फोरमचे प्राध्यापक घनश्याम दरणे, पोलीस मुख्यालयातील राखीव पोलीस निरीक्षक रमेश टाकाटे, S D P O Baisane sir, Lohara police स्टेशनचे ठाणेदार चौधरी sir, P S I Shendre madam, माजी नगरसेवक प्रवीण प्रजापती, सिटी पोलीस स्टेशनचे ठाणेदार जाधव सर आदींनी या शिबिरास भेट देऊन या सामाजिक कार्याचे कौतुक केले. विशेष म्हणजे दोन किन्नर यांनी देखील रक्तदान केले. ईद ए मिलादुन नबी निमित्त काढण्यात आलेल्या जुलूसची सांगता कळम चौक येथे होताच तरुणाई शाहीन हॉलमध्ये अवतरली व आपल्या प्राणांपेक्षा प्रिय अंतिम प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या श्रद्धेपोटी रक्तदान केले. रक्तदात्यांना प्रमाणपत्राचे वाटप देखील करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन नदीम पटेल सरांनी तर आभार प्रदर्शन पोलीस बॉईजचे अतिक शेख यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी यूथ मूव्हमेंट ऑफ महाराष्ट्राच्या यवतमाळ युनिटच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, पोलीस बॉईज व एम पी जेच्या सदस्यांनी अथक परिश्रम घेतले.
यूथ मूव्हमेंट ऑफ महाराष्ट्र शाखा यवतमाळच्या वतीने आज म- मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त इथे ब्लड डोनेशन कॅम्पचं आयोजन केलं गेलं होतं आणि इथे उल्लेखनीय बाब म्हणजे महिलांनी सुद्धा ब्लड डोनेशन केलेलं आहे. आणि या सर्व चमूनी मागच्या आठ दिवसापासनं जे आहे सतत त्यांनी मेहनत घेतली आणि इथे तीनशेच्या वर लोकांनी रक्तदान केलेलं आहे. मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या रक्ताचं इथे रक्तदान केलं आहे. धन्यवाद.
ईद मिलादुन नबी के मौके पर यूथ मूवमेंट ऑफ महाराष्ट्र की तरफ से महा blood bank blood donate camp का यहाँ पर शाहीन हॉल में आयोजन किया गया है. इस आयोजन में सभी लोगों ने, सभी धर्म, सभी जाति के लोगों ने और सभी संगठनों ने बढ़ चढ़ के हिस्सा लिया और साढ़े तीन सौ प्लस ब्लड डोनर यहाँ पे किया गया है, जिसके लिए वसंतराव नाईक गवर्नमेंट महाविद्यालय ये चमू पूरा आया हुआ था और साथ ही साथ शौर्य ब्लड बैंक ये भी अपने चमू के साथ यहाँ पे आए थे और दोनों ही को बरोबरी के ब्लड डोनर अवेलेबल करवा के दिए गए हैं. और आने वाले टाइम में भी यूथ मूवमेंट ऑफ महाराष्ट्र जितने भी अच्छे काम हैं और अच्छाई के काम है, इसमें बढ़ चढ़ के हिस्सा लेंगे. और आज ये जो यशस्वी आयोजन किया गया यूथ मूवमेंट ऑफ महाराष्ट्र की तरफ से किया गया, जिसके लिए हमारे सभी यूथ ने आठ दिन से रात दिन मेहनत करके ये मूवमेंट को यशस्वी किया है और आगे भी ऐसे कामों में बढ़ चढ़ के हिस्सा लेंगे, इतना ही कहना चाहता हूँ. धन्यवाद.